आमचा कार्यक्रम पुढे जात नाही. मासाहेब मातोश्री यांना माल्यार्पण, पुष्पार्पण. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर, उभ्या महाराष्ट्राचे शौर्यशाली प्रेरणास्रोत छत्रपती श्री शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे आद्य प्रणेते, जय ज्योती जय क्रांती या नाऱ्याला सार्थक असं व्यक्तिमत्व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांना पुष्पार्पण, माल्यार्पण आणि दीप प्रज्वलन. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, अंधकारावर प्रकाशाचे मात, जो जो वांछित तो ते लाभो, दुरितांचे तिमिर जावो. मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन केले जात आहे. माननीय आमदार श्री किशोर पाटील साहेब, तहसीलदार श्री विजयजी बनसोडे, पोलीस निरीक्षक माननीय अशोकजी पवार.
संघाचे विद्यमान आमदार माननीय किशोरआप्पा पाटील, मंचावर उपस्थित आमचे सर्व सहकारी, तसेच समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, पाचोरा नगरीतील सर्व सुजाण नागरिक आणि महिला बंधू भगिनी, आज या मधुर खान्देश वृत्तपत्राचं या ठिकाणी जे आपले जे राहुल महाजन आहे त्यांच्या या वृत्तपत्राला सेंट्रल गव्हर्नमेंटची G P G R P R G I ही जी संस्था आहे त्यांची मान्यता या या ठिकाणी मिळालेली आहे. सर्वप्रथम प्रशासनाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. राहुल महाजन म्हटले तर ते ॲक्च्युली सर्वच विभागाचे चांगले मित्र आहेत. म्हणजे आधीचे बांदल साहेब, कचरे साहेबांनी मला त्यांची ओळख महसूल मित्र म्हणून करून दिली होती, परंतु प्रत्येक विभागामध्ये त्यांची एक प्रकारची चांगले मित्रत्वाचे संबंध आहे आणि मित्रत्वाच्या संबंधातून चांगल्या प्रकारची माहिती जमा करायची आणि उत्तम त्या ठिकाणी लेख लिहायचे किंवा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट कसा पडेल कामाबद्दल, तर त्या अनुषंगाने त्यांची पत्रकारिता असते. आणि बऱ्याच वेळेस आमचे ज्यावेळेस चर्चा होते तर त्यांचं जे एडिटिंग असतं, कोणतंही यूट्यूब यूट्यूब चॅनल असतं तर त्याचं नॉर्मली कसं असतं, बऱ्याच वेळेस आपण फक्त एक बातमी म्हणून द्यायची म्हणून देऊन टाकतो, परंतु त्यांची ज्यावेळेस न्यूज त्या यूट्यूब चॅनलवर येते तर ए बी पी माझा किंवा त्या तत्सम दर्जाच्या प्रकारच्या चॅनलची जी न्यूज आहे त्या प्रकारचा दर्जा त्यांचा या यूट्यूब चॅनलच्या ज्या न्यूजवर असतो त्याच पद्धतीचा असतं.
आणि सर म्हणजे भडगाव पाचोरा भ म्हणजे पाचोरा शहर जर म्हटलं तर अत्यंत कलाकारांचं शहर आहे सर. दोन वर्षे झाले मी जरा बघतो आहे <laughs> तर वेगवेगळ्या प्रकारचे लोक म्हणजे या ठिकाणी आहेत. म्हणजे काही जरी एखादी घटना छोटी जरी झाली तरी ती कशा पद्धतीने सर याच्यामागे काय असू शकतं, कसं काय होऊ शकतं, अशा प्रकारच्या बऱ्याच वेळेस बातम्या किंवा बऱ्याच वेळेस रात्री पहाटे फोन आमच्यापर्यंत येतात. तर बऱ्याच वेळेस आम्ही त्यांचं समाधान करून साहेब काही नाही आम्ही आहोत या ठिकाणी, आपलं काय होणार नाही. तर असे बरेच प्रसंग घडलेले आहेत आणि मी कधी कधी एखाद्या वेळेस किस्से सांगेल ते सरांना प्रत्यक्षामध्ये. तर तर प्रशासन म्हणून काम करताना अत्यंत पोषक वातावरण, राजकीय पण, सामाजिक पण आणि पत्रकारीच्या अनुषंगाने आणि प्रशासकीय अनुषंगाने सगळ्यात चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी उप पाचोरा, भडगाव पाचोरा दोन्ही तालुक्यांमध्ये आहे. आणि राहुल महाजनांनी जसं सांगितलं की बऱ्याच प्रशासकीय अधिकाऱ्यांना पळायची घाई असते, तर खरं सांगायचं म्हणजे तीन चार ठिकाणी घरं असल्यामुळे, म्हणजे घरं असण्याचा वेगवेगळा उद्देश घेऊ नका, <laughs> म्हणजे नाशिक, पुणे, पाचोरा, नगर असे चार पाच ठिकाणी मला जायचं असल्यामुळे आणि ह्यावेळेस योगायोगाने माझ्या मिसेसच्या बहिणीचं लग्न असल्यामुळे मला जाणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं मी सर्वांची रजा घेतो आणि या त्यांच्या मधुर खान्देश वृत्तपत्राला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या तालुक्यामध्ये काही काही अत्यंत सुज्ञ आणि अभ्यासू पत्रकार देखील आहेत आणि त्यांचे लेख वाचल्यानंतर बऱ्याच वेळेस असं वाटतं की हे या ठिकाणी म्हणजे एक छोट्या तळ्यात थांबून गेलेत. कदाचित यांना अजून मोठा प्लॅटफॉर्म मिळाला असता तर चांगल्या प्लॅटफॉर्मवर देखील यांनी चांगल्या पद्धतीचं नेतृत्व किंवा चांगल्या प्रकारची पत्रकारिता त्या ठिकाणी केली असती. तरी असो, सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
साहेब, तहसीलदार साहेब, इतर मान्यवर, मधुर खान्देश या पत्रकारितेच्या वार्षिक संमेलना संमेलनाप्रसंगी उपस्थित सर्व पत्रकार बांधव, पाचोरा शहराचे नागरिक, सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि ज्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे पत्रकारिता स्वरूप, तर ज्यांनी सर महाराष्ट्रात पत्रकारिला पत्रकारितेला जन्म घातला असे वंदनीय दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना देखील मी वंदन करतो. सर, सुरुवातीलाच राहुल भाऊंनी सुरुवातीलाच आम्हाला मुभा दिलेली आहे, त्याप्रमाणे प्रांत अधिकारी साहेबांनी थोडंसं कतरतं का होईना त्यावर भाष्य केलेलं आहे की पत्रकारांबद्दल आपल्याला काही सूचना करायच्या असतील तर मी ही संधी सोडणार नाही. सर, खरं तर बाबूलालजी महाजन सर यांच्या कुटुंबाचा आणि माझा आगळा वेगळा संबंध आहे. सर सर मी सर्व पाचोरा शहरातील सर्व नागरिकांना मी कबुली देतो की मधुर खान्देश आणि गर्जा महाराष्ट्र या परिवाराशी माझा जवळपास पंधरा वर्ष पंधरा वर्षापासूनचा संबंध आहे. मी मुंबईला पोलीस निरीक्षक म्हणून मंत्रालयात सर सिक्युरिटी ऑफिसर म्हणून नोकरी करताना सर्वप्रथम माझी भाऊंशी ओळख झाली, अनिल भाऊ महाजनांशी, आणि त्यांचा जो लवाजावा मी जेव्हा बघितला, त्यांच्या पाठीमागचे ते बॉडीगार्ड आणि त्यांचा तो मंत्रिमंडळातल्या लोकांवर दबदबा, तर मला असंच वाटायचं जगद्गुरू संत रोहिदास संत तुकाराम महाराज म्हणायचे की ते पुत्र असावा असा बंडा, त्याचा लागो त्रिलोकी झेंडा. तर त्याप्रमाणेच तुम्ही जर कधी मुंबईला सर्व लोक जातात आणि भाऊंचा जर तुम्ही लवाजवा खरोखर बघितला तर खरोखर ते वाख्यानाजोगं आहे सर. सर सर्व आणि राहुल भाऊंबद्दल जर स्तुती करायचंच ठरलं तर ते राहुल भाऊ अतिशय मितभाषी आणि सर्व प्रशासकीय अधिकारी यांना पाठबळ देणारे म्हणता येईल की बरेचसे जर समजा प्रशासनात कामकाज करताना चुका त्याच माणसांकडनं होतं जो काम करायचं धाडस करतो, बरोबर आहे. तुम्ही अकरा वाजता आले आणि सात वाजता दार बंद करून करेल तर तुमच्या हातून चुका या होणारच नाही. जो मैदानात जो फील्डवर काम करतो काम त्याच्याकडनंच होतं, काम करत असताना चुका ह्या त्याच्याकडनंच होतात. परंतु चुका होत असताना काही लोक मुद्दामून त्यांना टार्गेट करणे हा त्यांचा उद्देश असतो आणि त्या टार्गेट करण्यामागे काही काही इतके चांगले बांधव पत्रकार आहेत का त्यांचा आवर्जून आम्हाला मध्यरात्री पण फोन येतो, साहब आप डरो मत, हम तुम्हारे साथ है. सर सर्व अशा पत्रकार बांधवांना मी शतशः नमन करतो. पत्र मधुर खान्देश या वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त मी राहुल भाऊंना शुभेच्छा देतो. शुभे आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्र पातळीपर्यंत भाऊ पोचतील त्यावेळेला मला त्यांनी बोलवावं आणि इवलेसे लोप रावेल्या दारी त्याचे वेल गेले गगनावरी, परत मला ते भाषण करायची संधी देतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि संधी जी मला दिली होती, जी प्राण साहेबांनी हुसकवली, ती संधीचं मी सोनं करतो. मी पाचोरा या व्यासपीठाच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांना एवढंच आवाहन करील की आपण पत्रकारितेची गनिमा ठेवावी, पत्रकारितेचा मान ठेवावा. आपण ज्या क्षेत्रात नोकरी करतो, मी पोलीस अधिकारी आहे, मी जर पाना पान खातून पाहून पान खाऊन जर थू गणवेशात जर पान खाऊन जर मी सर्वसामान्य लोकांमध्ये जर वावरलो तर माझे वर्दीचा अपमान होईल. तसंच पत्रकार बांधवांना मी आवाहन करतो की संध्याकाळी सात नंतर जे आपल्या व्हॉट्सअप सोशल मीडियावर चॅटिंग चालती, अगदी अतिशय ते बालिशपणाचं उदाहरण आहे. कृपया ज्येष्ठ पत्रकार इथे आबासाहेब सूर्यवंशी आहेत, मा त्याच्या पाठीमागचे ते बसलेले आहेत, आबासाहेब येवले आहेत आणि इथे आपले हे आहेत, साहेबांचं नाव विसरलो, दिवटे साहेब, प्रवीण भाऊ, इथे जुने पत्रकार बांधव आहेत, यांनी त्यांना समज द्यावी. आपण मधुर खान्देश या कार्यक्रमानिमित्ताने भाऊ मला आपण इथे आमंत्रित केले, बोलण्याची संधी दिली, मनाची धगधग काढण्याची नामी संधी दिली, त्याबद्दल मी आपला सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.